पूर्ण महाराष्ट्रात सण म्हणजे पुरणपोळी. सण आला की पुरणपोळी ही प्रत्येकाच्या घरात बनणारच. तुम्हालाही अशीच फुगून टम्म स्वादिष्ट मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवायची असेल आणि अशी तर्रीदार एकदम गावरान katachi amti किंवा येळवणाची आमटी जेही तुमच्याकडे बोलतात ते बनवायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर आपण पहिल्यांदा ही आमटी बनवण्यासाठी वाटण तयार करणार आहोत. मी इथं काय काय वाटण तयार केलेलं आहे पहा. हे आहे कोथिंबीरीचं आणि सुक्या खोबऱ्याचं वाटण, हे आहे लसूण आणि अद्रकचं वाटण, हा आहे कढीपत्ता आणि ही थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर आपण वाटणमध्ये घातली आहे म्हणून थोडीशी वरून टाकायला चिरून घेतली आहे. अजून आपल्याला लागणार आहे घरचा बनवलेला येसूर आणि जिरे आणि मेन म्हणजे आपल्याला लागणार आहे पुरण शिजवलेलं जे पाणी शिल्लक राहिलेलं असतं ते पाणी, याच्यामध्ये थोडीशी पुरणाची डाळही असायला पाहिजे. आणि आता आपण टाकायचं आहे पातेल्यामध्ये तेल. तेल थोडंसं जास्त यूज करायचं आहे आणि तेल तापलं का पाहण्यासाठी थोडेसे जिरे टाकायचे आहेत. आणि आता आपल्याला याच्यामध्ये डायरेक्ट कढीपत्ता आणि लसूण टाकायचा आहे. कढीपत्ता आणि लसूण थोडा लालसर झाला, जास्तही तळू द्यायचा नाही, थोडासा लालसर झाला की लगेच आपल्याला सुक्या खोबऱ्याचं आणि जे कोथिंबीरीचं आपण वाटण तयार केलेलं आहे ते वापरायचं आहे. लगेच ते टाकायचं आहे आणि छान हे दोन जोपर्यंत तळत नाही तोपर्यंत छान याला तळायचं आहे. खोबरं आपल्याला लाल होईपर्यंत जास्त वेळ थोडंसं तळायचं आहे, म्हणजे आपली तरी छान येणार आहे. जेवढं तुम्ही छान खोबरं तळाल तेवढी तुमची तरी छान येईल आणि आमटीसुद्धा खायला खूप स्वादिष्ट लागेल. पण पहा इथं खोबरं करपूही द्यायचं नाही, छान तळायचं परंतु करपू द्यायचं नाही, लाल होईपर्यंत तळायचं. जोपर्यंत आपलं खोबरं तळत आहे तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझी अशीच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आता आपलं खोबरं छान तळलेलं आहे, त्यामध्ये आता आपण टाकायचं आहे वेसूर. तर आपल्याला आमटी पातेलं भरून करायची आहे, त्यासाठी मी तीन चमचे वेसूर टाकले आहे. तुमच्या तिखट तुम्ही जसं खाता त्याप्रमाणे इथं टाकायचं आहे. आणि वेसूर टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला तो छान तळू द्यायचा आहे, म्हणजे आपल्या आपली जे आमटी आहे त्याला छान तेल सुटेल. मग आता आपण इथं छान वेसूर तळून घेत आहे. मी जेवढा वेळ तळला आहे तेवढा वेळ पुरेसा आहे, जास्ती तळलं की आपला वेसूर करपून जाईल. तर आता आपल्याला टाकायचं आहे ते पुरणाचं पाणी जे आपण शिजवल्यानंतर काढत असतो आणि हे टाकल्यानंतर आपल्या आमटीला फोडणी बसेल. तुम्हाला जितकं हवं असेल तितकं तुम्ही पाणी काढू शकता किंवा बाकीचं साधं पाणीही आणखीन टाकू शकता. आणि इथं टाकलेले आहे मी वरून कोथिंबीर आणि तुम्हाला जितकं हवं असेल तितकं तुम्ही पाणी वतून घ्यायचं आहे. आणि नंतर टाकायचं आहे मीठ, स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. आणि थोडं वेळ आता तुम्ही असंच गॅसवरती आमटी ठेवायची आहे, जो आमटी शांत होऊ द्यायची आहे, आमटीला उकळू द्यायचं नाही, फक्त उकळी फुटाय फुटायच्या टायमिंगला आपण गॅस बंद करायचा आहे.
आता आपलं तिखट, मीठ, पाणी सगळं काही बरोबर झालेलं आहे. एकदा चेक करायचं आणि अशीच आमटी शांत गॅसवरती स्लो फ्लेमवर पंधरा वीस मिनिट ठेवायची आहे. आता पहा या लेवलला आलं की म्हणजे एकदा कड आला तरी जमा झाली वरती की गॅस आपला बंद करायचा. आणि पहा तुम्ही आता आपली आमटीची थिकनेस पहा, जास्त पाणी पाण्यासारखी पातळही झाली नाही आणि जास्त घट्टही झाली नाही, बरोबर झाली आहे. आणि इथं तेल आपलं वरती जमा व्हायला सुरू झालेलं आहे. आमटी एकदम छान लागते या प्रकारे केल्यानंतर. पहिला तेल लागत आहे पहा. आणि आता ही हेच तेल आणखीन तुम्ही गॅस बंद केल्यानंतर वरती जास्त येणार आहे. फक्त पंधरा ते वीस मिनिट तुम्हाला आमटी अशी शांत ठेवून द्यायची आहे आणि नंतर पाहायचं आहे तुमची आमटी एकदम काळी आणि सुंदर तेल तेल आणि खायला तर इतकी स्वादिष्ट लागते. भात आणि आमटी तुम्ही जर केली तर तुम्ही दिवसभर हेच खात राहाल. पहा इथं आपली आमटी झाली आहे तयार. किती तेल आलेलं आहे आणि किती सुंदर आमटी झाली आहे. आता आपण बघणार आहोत पोळी. तर आई इथं पोळी करत आहे. पहिल्यांदा आईने इथं थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचा वाटीसारखा आकार करून त्यामध्ये भरपूर पुरण भरलेलं आहे आणि अशा प्रकारे आई त्याचं तोंड बंद करत आहे. आणि पाहू शकता तुम्ही आईने असा उंडा बनवलेला आहे. आता आई लाटून दाखवेल पोळी तुम्हाला. जर तुम्हाला हवं असेल तर पूर्ण पुरण शिजव शिजवण्यापासून ते पीठ तिंबण्यापर्यंत जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ हवा असेल तर तशी कमेंट करा, आपण तो तसा व्हिडिओ नक्कीच बनवू. आईकडून टिप्स वगैरे विचारून सर्व काही विचारून आईलाच बोलायला लावून आपण छान व्हिडिओ बनवू. तर पहा इथं आईने पटकन पोळी लाटलेली आहे. तर माझी आई खूप स्वयंपाकात खूप फास्ट आहे. भाकरी असो, पोळी असो, काहीही असो, ती खूप फास्ट बनवते. आणि इथं आता आई पोळी भाजत आहे. पाहू शकता तुम्ही आता पोळी प्रत्येक पोळी फुगेल आणि एकदम मऊ होईल. अशा पोळ्या तुम्ही खाल्लात तर विसरणार नाही. पहा वरची भाजेपर्यंत आईने खालची पोळी लाटून तयार केलेली आहे आणि आपली वरची पोळी आता फुगायला सुरू झालेली आहे. पोळी खूप फुगते, फुगून टम होते आणि खायला तर इतकी मऊ आणि लुसलुशीत म्हणतात ना ते तशीच लागते. तर पहा आईने पोळी पलटली आहे आणि पोळी फुगत आहे. तर आईने तेल टाकलेलं आहे इथं पोळीवरती आणि इथं पोळी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर अशा तुम्हाला पोळी आणि आमटी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आणखीन तुम्हाला कशावरती व्हिडिओ हवा असेल तर कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशी सणाला तुम्ही ही पोळी बनवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.